नमस्कार. ओवी क्रमांक एक ते दहा यामध्ये आपण दोन्ही सैन्यांमधील प्रमुख शूरवीर व त्यांच्या सामर्थ्याचा उल्लेख ऐकला. पुढील ओवींमध्ये आपण दोन्ही सैन्यांच्या शंखध्वनीचे वर्णन ऐकूया. ओवी क्रमांक अकरा. अयनेषु च सर्वेषु यथा भागं वसिस्थता भीष्मामेवाभिरक्षन्तो भवन्तः सर्व एव हि. अर्थात म्हणून सर्व व्यूहांच्या प्रवेशद्वारात आपापल्या जागेवर राहून आपण सर्वांनीच निस्संदेह भीष्म पितामहांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे. ओवी क्रमांक बारा. तस्य संज तस्य सजनयन हर्ष कुरु वृद्धा पितामहा सिंहनादं विनोदोच्चै शंखदमौ तद्भौ प्रतापवान. तस्य संजनयन हर्ष कुरु वृद्धा पितामहा सिंहनादं विनिद्योच्चै शंखत्यतो तद्भौ प्रतापवान. अर्थात कौरवातील वृद्ध महापराक्रमी पितामह भीष्मांनी त्या दुर्योधनाच्या अंतःकरणात आनंद निर्माण करीत मोठ्याने सिंहासारखी गर्जना करून शंख वाजवला. ओवी क्रमांक तेरा. तथा शंखाश्च भैर्यश्च पणवानकगोमुखा सहसैवाभ्यहन्यन्दंस शब्दस्तु मुलोऽभवत्. अर्थात त्यानंतर शंख, नगारे, ढोल, मृदंग, शिंगे इत्यादी वाद्ये एकदम वाजू लागली. त्याचा प्रचंड आवाज झाला. ओवी क्रमांक चौदा. ततः श्वेतैर्हयैर्युक्ते महती स्यन्दने स्थितो माधव पाण्डवैश्चैव दिव्यो शंखो प्रदध्मतु. अर्थात त्यानंतर पांढरे घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या श्रीकृष्णांनी आणि अर्जुनानेही दिव्य शंख वाजवले. ओवी क्रमांक पंधरा. पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनञ्जय पौण्ड्रदध्मौ महाशङ्खं भीमकर्मावृकोदरा. अर्थात श्रीकृष्णांनी पांचजन्य नावाचा, अर्जुनाने देवदत्त नावाचा आणि भयानक कृत्य करणाऱ्या भीमाने पौंड्र नावाचा मोठा शंख फुंकला.
ओवी क्रमांक सोळा. अनंत विजयं राजा कुंती पौत्रो युधिष्ठिरा नकुलः सह देवश्च सुघोष मणिपुष्पकौ. अर्थात कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय नावाचा आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजवले. ओवी क्रमांक सतरा आणि अठरा. काश्यश्च परमेश्वासा शिखंडी च महारथा धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजिता द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शंखान् दधुः पृथक् पृथक्. अर्थात श्रेष्ठ धनुष्य असलेल्या काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, राजा विराट, अजिंक्य सात्यकी, राजा द्रुपद, द्रौपदीचे पाचही पुत्र, महाबाहू सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी हे राजा सर्व बाजूंनी वेगवेगळे शंख वाजवले. ओवी क्रमांक एकोणीस. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्युदारयत् नभश्च पृथिवी चैव तुमुलो व्यनुदादयन्. आणि त्या भ अर्थात आणि त्या भयानक आवाजाने आकाश व पृथ्वीला दुमदुमून टाकीत कौरवांची अर्थात आपल्या पक्षातील लोकांची छाती दडपून टाकली. ओवी क्रमांक वीस. अथ व्यवस्थितान् दृष्टां धार्तराष्ट्रान् कपिध्वजा प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम धनुरुद्यम्य पाण्डव धनुरुद्यम पाण्डवा हृषीकेशं तदा वाक्यम् इदमाह महीपते. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. अर्थात महाराज, त्यानंतर ध्वजावर हनुमान असणाऱ्या अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभ्या उभ्या असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षाव होण्याची वेळ आली तेव्हा धनुष्य उचलून तो ऋषिकेश श्रीकृष्णांना असे म्हणाला, हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करा.